यशासह मिळेल लाभ सुयोग्य, केवळ परिश्रम करा योग्य. आयुष्याचं प्रत्येक पाऊलखुणेत एक नवीन शिकवण असते. त्या पाऊलखुणांमधून आपण जीवन समृद्ध करू शकतो. कधीकधी जीवन हे अत्यंत कठीण कोडं वाटतं, मात्र आत्मविश्वासाच्या बळावर प्रत्येक कोड्याचं उत्तर शोधू शकतो. ही बाब धनुराशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. एक लक्ष निर्धारित केल्यानंतर त्यानुसार वाटचाल करणाऱ्या लोकांची रास म्हणून धनुराशीची विशेष ओळख आहे. प्रत्येक गोष्टीतून काय शिकायला मिळालं ते आत्मसात करायचं आणि आत्मविश्वासाने वाटचाल करायची हा तुमचा स्थायी भाव आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. धनु राशीचे स्वामी गुरुदेव महिन्याच्या सुरुवातीलाच तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करणार आहेत, ज्यामुळे तुमच्यासाठी पत्रिकेत अर्थत्रिकोण पूर्ण होईल, ज्यामुळे धनलाभाच्या संधीसह अनेक बाबतीत तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. तुमचं व्यक्तिमत्व देखील सकारात्मक पद्धतीने विकसित होईल, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे धनेश धनाच्या धनस्थानात ही स्थिती निर्माण झालेली आहे. ही अत्यंत शुभ स्थिती मानल्या जाते. परिश्रमपूर्वक कार्य करणं आणि यश मिळवून देणं हा त्यांचा तुमच्यासाठी प्रवास सुरू आहे. तसंच जसं मी आधीही सांगितलं की तुमचे राशी स्वामी महिन्याच्या सुरुवातीलाच राशी परिवर्तन करून षष्ठ स्थानात प्रवेश करतील, ज्यामुळे तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण होईल, ज्यामुळे या काळात तुमच्यासाठी धनप्राप्तीचे अनेक योग निर्माण होतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे. पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान असल्यामुळे शनिदेवांना ते विशेषत्वाने मानवतं. तिथे ते शुभ फळं द्यायला बाध्य असतात. त्यानुसार या काळात तुम्हाला अत्यंत शुभ फळं प्राप्त होणार आहेत. तुमच्या परिश्रमाची दिशा देखील योग्य राहील, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येणार नाही, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग नाहीत. तसंही या गोष्टी दररोज घेतल्या जात नाहीत. शुभ काळात शुभ योगांवर जर या वस्तू घेतल्या गेल्या तर त्या आपल्यासाठी अधिक लाभदायक ठरतात. म्हणून कुठल्याही प्रकारची घाई न करता शुभयोगांची प्रतीक्षा करण्याचा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. यासोबत घरात भांड्याला भांडं लागणं, विसंवाद होणं, आनंदाचं वातावरण अचानकपणे बदलणं हा प्रभाव देखील या महिन्यात घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही योग्य ती काळजी घ्या. आपल्या कौशल्याने घरातील सुखशांती टिकवून ठेवावी, ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना थोड्या अधिक परिश्रमाचा राहील. विशेषतः प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अधिक अभ्यास करणं अत्यंत आवश्यक राहील. मात्र माध्यमिक शिक्षणात तुम्ही असाल तर या काळात तुम्हाला उत्तम यश मिळेल. उच्च शिक्षण घेत असाल तर भरभरून यश मिळणार आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये तुमचा सहभाग असेल किंवा तुम्ही घेणार असाल तरी तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढणार आहेत. अर्थात परिश्रमाला पर्याय नाही, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता आरोग्याच्या काही तक्रारी निर्माण होणं, घशासंदर्भात काही त्रास होणं असे प्रश्न निर्माण होऊ शकतात. मात्र त्याची तीव्रता अत्यंत कमी राहील. एकत्रित जर आपण विचार केला तर या काळात तुमचं आरोग्य सकारात्मक राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होऊ शकेल. मात्र अत्यंत आवश्यक असल्याशिवाय कर्जाचा विचार करू नये. किंबहुना कर्ज न घेणं हे कधीही चांगलं असतं. हितशत्रूच्या कारवाया सुरू राहतील, तुमचं नुकसान करण्याचा भरपूर प्रयत्न करतील आणि कदाचित त्यात यशस्वी देखील होतील. म्हणून त्या दृष्टीने सावधान राहायला हवं अशी सूचना तुम्हाला देण्यात येत आहे.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा महिना यशाचा राहील. आपल्या कार्यस्थळी तुम्ही मोठं कर्तृत्व गाजवणार आहात. सोबत काम करणारे सहकारी तुम्हाला योग्य ते सहकार्य करतील, तर वरिष्ठ देखील तुमच्या कामाची प्रशंसा करतील. या उलट व्यावसायिक जातकांच्या या महिन्यात अनेक प्रकारे खर्च होणार आहे. अर्थात व्यवसायासाठी केलेला खर्च हा गुंतवणूक म्हटला जातो, जो तुम्हाला भविष्यात लाभदायक ठरेल. मात्र आज त्यासाठी पैशांची जुळवाजुळव करावी लागेल. त्याचा एक ताण तुमच्यावर येण्याची शक्यता आहे, म्हणून आधीच तशी मानसिकता तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश रविदेव भाग्याच्या भाग्यात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे झालेले आहेत, म्हणून त्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय तुमचे राशी स्वामी महिन्याच्या सुरुवातीलाच अर्थत्रिकोण स्थानात जाऊन तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत आणि हा देखील एक मोठा शुभसंकेत म्हणता येईल. तसंच पराक्रम व परिश्रमाचे कारक परिश्रम स्थानात म्हणजे तृतीय स्थानात विराजमान आहे. उपचय स्थान असल्यामुळे शनिदेवांना ते विशेषत्वाने मानवतं. अशा प्रकारे अनेक शुभसंकेत या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्म अधिपती आहेत. बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला नीचीचे आहेत, मात्र दहा तारखेला ते तुमच्या पंचम स्थानात जाऊन तुमच्यासाठी शुभ होणार आहेत. असं असलं तरी तोपर्यंत कर्म करण्यापेक्षा त्याला टाळण्याची प्रवृत्ती तुमच्यात निर्माण होईल, जी तुमच्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध आहे. म्हणून त्या दृष्टीने अत्यंत सजग राहून तुम्ही जास्तीत जास्त कर्म करण्याचा प्रयत्न करावा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीचे लाभेश पंचम स्थानातून प्रवास करीत आहेत. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडत आहे, ज्यामुळे लाभप्राप्तीचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होतील. किंबहुना सुयोग्य लाभ असं या महिन्याचं तुमच्यासाठी असलेलं वैशिष्ट्य आपण सांगू शकतो. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होत आहे. तुम्ही घराच्या नूतनीकरणावर, प्रवासावर, वाहनावर खर्च करू शकतात. काही जातक प्लॉटमध्ये व काही जातक शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना दिसून येत आहेत. थोडक्यात वेगवेगळ्या प्रकारचे योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्यायला हवी. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी आठ, सतरा आणि सत्तावीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तर सहा, पंधरा आणि पंचवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्यातील उपायांचा विचार केला असता धनु जातकांसाठी गरिबांना अन्नदान करण्याचा किंवा त्यांना सात्विक भोजन खाऊ घालण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. पत्रिकेतील गुरुग्रहाला प्रबळ करण्यासाठी हा उपाय अत्यंत लाभदायक ठरतो, म्हणून तुम्ही तो अवश्य करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मे दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.